नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर रवींद्र जाधव, Doctor Mitra Channel मध्ये तुमचं स्वागत करतो. आज आपण एका आईला शोधण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहोत. हे त्यांचे चिरंजीव आहेत, हे त्यांचे दोघेही नातेवाईक आहेत. तर ही आई जी आहे ना, ती कोणत्या दिवशी हरवली?
मंगळवार.
धुलीवंदन, दहीहंडी. दहीहंडीला गोकुळ अष्टमीला यांची आई, पत्ता कोणता आहे तुमचा?
करपेवाडी.
करपेवाडी, Kalyan पूर्व इथून हरवलेली आहे. किती वाजता काय, दुपारी किती वाजता अंदाजे?
एक ते चार चार.
एक ते चारच्या मध्ये हरवलेली आहे आणि त्यापासून आजपर्यंत ते शोधतायत, बरोबर.
शोधताय, बरोबर बरोबर. भेटत नाही.
आणि ती डिमेन्शिया असण्याची शक्यता आहे, कारण तिला विस्मृतीचा त्रास आहे, विसरून जाते ती आणि कुठे निघून जाते ते तिला कळत नाही, बरोबर.
बरोबर. हा, विसरून जातात. कळत नाही.
तर अशा या माऊलीचा फोटो मी तुम्हाला दाखवतो आणि जर तुम्हाला कोणाला ती आढळली, हे जरा उघडून द्या जरा, हे फोटो बघा, बरोबर. आणि हा तिचा पूर्ण ऍड्रेस हा पण बघा, बरोबर. तर अशा पद्धतीने या माऊलीला आपल्याला शोधायचं आहे. गमछाबाई राठोड असं तिचं नाव आहे आणि सत्तर वर्षाची आहे. तिचा पत्ता आहे दर्शन कॉलनी, रूम नंबर नऊ, करपेवाडी, तिसगाव रोड, Kalyan पूर्व. सत्तावीस तारीख पासून हरवली आहे. तरी कुणाला आढळल्यास खालील नंबरवरती तुम्ही संपर्क साधावा. नंबर देतोय eight eight three six nine six seven two zero double four, बरोबर दादा?
बरोबर बरोबर.
आणि या दादांचं नाव आहे, सांग नाव सांगा, चंदू राठोड.
चंदू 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 राठोड.
हे त्यांचे मोठा मुलगा आहे.
हा, चंदू राठोड त्यांचा मुलगा आहे. हा, मोठा मुलगा आहे चंदू राठोड.
तर हे शोधतायत. आणि तुम्हाला इथे आमचा कोणी पत्ता दिला?
असं मित्र का बोलले.
माझा एक मित्र आहे.
त्यांनी सांगितलं
हा, त्याने सांगितलं.
हा मित्र आहे माझा.
की इथे जा, तुम्हाला योग्य मार्ग.
हा हा हा.
तर अशा पद्धतीने आमचं नाव आहे डॉक्टर मित्र चॅरिटेबल ट्रस्ट मध्ये. आज गेले अनेक वर्ष Kalyan डोंबिवलीमध्ये कोणी हरवला तर पोलीस आमच्याकडे घेऊन येतात किंवा आमचे मिलेनियमचे जे काही मित्र आहेत ते त्यांना सापडलं तर त्यांची पुढची प्रोसेस ते करतात. पण शेवटी आमच्याकडे त्यांची थोडी बहुत माहिती असते, त्याचा फायदा तुम्हाला झाला तर वेल अँड गुड. Kalyan डोंबिवलीचा हा एक मोठा आदर्श आहे. तुम्हाला कोणाला कुठेही व्यक्ती कोणी आढळली तर फोटो काढा, आम्हाला पाठवा. म्हणजे जे लोक आमच्याकडे शोधायला येतील त्यांना आम्ही देऊ. आणि कुठेही कोणतीही व्यक्ती सापडली तर पहिलं पोलिसांना कंप्लेंट करा, पोलीस स्टेशनमध्ये नोंद करा.
केलेलं आहे.
तुम्ही कोणत्या पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली?
हे कोलसाड हे. हा, कोळसाड.
कोळशेवाडी पोलीस स्टेशन. तरी कोळशेवाडी पोलीस स्टेशनला कंप्लेंट आहे.
म्हणजे विठ्ठलवाडी, विठ्ठलवाडी.
फोटो वगैरे दिला का?
फोटो.
चला ठीक आहे. तर आम्हाला सापडली की आम्ही तुम्हाला लगेच कळवू. Thank you, धन्यवाद.
हा, धन्यवाद.